नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे हरभऱ्याची भाजी. तर भिजवलेल्या हरभऱ्याची भाजी बनवणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही टिफिनसाठी पण बनवू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी खूप जास्त ग्रेव्ही वगैरे बनवायची गरज नाही आहे, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आणि रेसिपी बनवण्यासाठी कढई आहे तर त्याच्यामध्ये साधारणतः 1-2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे आहेत, तर अगदी बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. ग्रेव्ही वगैरे मी काही बनवणार नाही आहे, त्यामुळं कांदा आहे तर तो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि कांदा 1 ते 2 मिनिट आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहे. टोमॅटो पण मी चॉपरमध्येच चॉप केले अगदी बारीक, त्यामुळे आपली जी भाजी आहे तर ती पण अगदी ग्रेव्हीसारखीच होईल. तर टोमॅटो ॲड केलं की त्याच्यानंतर टोमॅटो पण अगदी छान असं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो पण आपल्याला एखादा मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आपण सर्व मसाले वगैरे ॲड करेपर्यंत आपल्याला टोमॅटो आणि कांदा आहे तर तो छान भाजला जाईल. त्याच्यानंतर आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर तर यांची पेस्ट होती, तर ती साधारणतः 1-2 चमचे इतकी टाकली आहे मी आणि ती पण थोडीशी परतली. त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला आहे साधारणतः 2 चमचे टाकला आहे. आणि त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि साधारणतः 1 चमचाभर धने पावडर आहे तर ती टाकली आहे. आणि हे पावडर मसाले टाकल्यानंतर ते परत एकदा छान एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर पण आपल्याला ते परत एकदा छान एकत्र उलटण्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मसाल्यांमध्ये मी किचन किंग मसाला आणि चिकन मसाला या दोन्हींचा वापर केला आहे, तर त्यामुळे त्याची टेस्ट छान आली आहे. तर बऱ्याच वेळा मी किचन किंग मसालाच वापरते, तर आज मी किचन किंग मसाला 1 चमचा आणि 1 चमचा चिकन मसाला आहे तर तो पण टाकला होता. आणि मसाले टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा ते छान असं परतून घ्यायचं आहे. परत एखादा मिनिट आपल्याला ते परतून घ्यायचं आहे छान. आणि एकदा त्या मसाल्याला पूर्ण छान असं तेल सुटलं की त्यानंतर त्याच्यामध्ये जे शिजवलेले हरभरे होते, तर मी हरभरे ऑलरेडी भिजवून शिजवून ठेवले होते, कारण टिफिनसाठी जर बनवायचं असेल तर ऑलरेडी आपल्याला शिजवून ठेवलेले असतील तर ते पटकन अशी रेसिपी होईल. तर ते शिजवून घेतले होते मी, तर ते ॲड करायचे. थोडीशी कोथिंबीर पण मी वाटणामध्ये घेतली होती, त्यामुळे अगदी थोडीशी कोथिंबीर मी वरून टाकली आहे. आणि हरभरे आहेत शिजवले ते ॲड केलेत. आणि ते परत एकदा सर्व मसाले आणि हरभरा ते सर्व मिश्रण आहे तर ते छान एकत्र परतून घ्यायचे अर्धा मिनिट तरी. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर पाणी जे आहे तर ते मी पाणी उकळलेलं पाणी होतं तर ते ॲड करणार आहे. त्याच्यामुळं भाजीची जी चव आहे तर ती चेंज नाही होत, छान अशी टेस्ट लागते भाजीची.
तर त्यासाठी जे पाणी आहे तर ते मी गरम पाणी ॲड करणार आहे. तर पाणी मी आवश्यकतेनुसार घेणार आहे, जितके आपल्याला भाजी बनवायची आहे त्या पद्धतीने. तर मी ग्रेव्ही टाईपच भाजी बनवली, खूप जास्त रस्सा भाजी नाही बनवलेली. आणि एक 5 मिनिट आपल्याला हे चांगलं उकळून घ्यायचे, 5 ते 10 मिनिट. आणि अगदी छान टेस्टी अशी जी भाजी आहे चना मसाला तर ते तयार आहे. अतिशय टेस्टी लागते आणि टिफिनसाठी तर ही रेसिपी अगदी झटपट होते. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.